साधं सोपं आयुष्य साधं सोपं जगायचं. हसावंसं वाटलं तर हसायचं, रडावंसं वाटलं तर रडायचं. जसं बोलतो तसं नेहमी वागायला थोडीच हवं. प्रत्येक वागण्याचं कारण सांगायला थोडीच हवं. ज्यांना सांगायचं त्यांना सांगायचं, ज्यांना टांगायचं त्यांना टांगायचं. मनात जे जे येतं ते ते करून बघितलं पाहिजे आपण. जसं जगावं वाटतं तसं जगून बघितलं पाहिजे आपण. करावंसं वाटेल ते करायचं, जगावंसं वाटेल तसं जगायचं. आपला दिवस होतो जेव्हा जाग आपल्याला येते, आपली रात्र होते जेव्हा झोप आपल्याला येते. झोप आली की झोपायचं, जाग आली की उठायचं. पिठलं भाकरी मजेत खायची जशी पकवानं पानात. आपल्या घरात असं वावरायचं जसं सिंह रानात. आपल्या जीवनाचं आपल्या जगण्याचं आपणच कौतुक करायचं. असेलही चंद्र मोठा, त्याचं कौतुक कशाला एवढं. जगात दुसरं चांदणं नाही आपल्या हसण्या एवढं. आपणच आपलं चांदणं बनून घरभर शिंपत राहायचं. साधं सोपं आयुष्य साधं सोपं जगायचं. हसावंसं वाटलं तर हसायचं, रडावंसं वाटलं तर रडायचं.